महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या आकाराचे, वेगळ्या जातीचे कोंबडे आपण पाहिले असतील, पण तब्बल 6 किलो वजनाचा एका भोपळ्यासारखा दिसणारा कोंबडा कधी तुम्ही पाहिला आहात का? नाही ना? तर चला, सातारा जिल्ह्यातील लोणंदमध्ये शरद कृषी प्रदर्शनात सर्वांचा आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरणारा 6 किलो वजनाचा राजा नावाचा कोंबडा हा बारामतीतील यशराज घोरपडे यांचा कोंबडा आहे. चला तर या कोंबड्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया कोंबडा मालक यशराज यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण घाडगे, राहणार पांढरवस्ती, चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आता हा कोंबडा आपल्याकडे एक वर्ष झाला आहे, म्हणजे एक छोटं पिल्लू आणलेलं आपण, तर त्याचं थोडं आकार वेगळा होता आणि थोडं शरीर पण त्याचं वेगळं होतं, त्यामुळं ते आपण बाजूला ठेवत ठेवत गेलो आणि ते वाढत राहिला कोंबडा. तर त्याचं खाद्य सकाळचं बघायला गेलं तर सकाळचं त्याला भुसा, मका बारडा आणि कोंबडी खाद्य असतं. आणि दुपारचं जर झालं त्याला तर दुपारचं त्याला ज्वारी, बाजरी, गहू आणि भुसा याचं मिक्सचर करून ओलावा देऊन आपण त्याला एक वाटी वाटी खायला देतो. आणि संध्याकाळचं एक्स्ट्रा जर काय करायचं झालं तर फक्त दूध आहे त्याला एक्स्ट्रा. आणि दुधाची सुरुवात अशी झाली की पहिलं तो धार काढत असताना दुधाच्या बादलीजवळ यायचा आणि त्यातलं दूध प्यायला बघायचं, कारण त्याला बादलीतलं दूध प्यायला काय अवघड नव्हतं. मग ते दूध खराब होऊ नये म्हणून आम्ही त्याला सेपरेट एक 100-150 ml दूध रोज संध्याकाळचं ठेवायला चालू केलं. असं. त्याचं नाव राजा असं पडलं की हा एकटाच कोंबडा सगळ्या फार्ममध्ये राजासारखा फिरतो व त्याचं वजन पण म्हणजे डबलच आहे दुसऱ्या कोंबड्यांपेक्षा, कोंबडींपेक्षा, त्यामुळे त्याचं नाव राजा पडलेलं आहे. आता त्याला मागणी, आता तसं तर आपण विकणार नाहीच ते, त्याला आमच्या गोट्यावर पण मागणी झालेलीच आहे आधी, पण विकायचा नाही आहे आपल्याला तो. मागणी त्याची एक 15,000पर्यंत इथं मागणी झालेली. आता येणाऱ्या 1 मार्च ते 4 मार्च पर्यंत मालवणमध्ये अंगणेवाडी म्हणून तिथं तुम्हाला बघायला भेटेल हा परत कृषी प्रदर्शनामध्ये.
एखाद्या पैलवानाच्या आहारा एवढा खाद्य असणाऱ्या राजाला तब्बल 15,000 रुपये एवढी मागणी देखील झाली आहे. दिसायला उंच, धिप्पाड आणि वजनदार कोंबडा विकणार नसल्याचं देखील कोंबडा मालक Yashraj Ghadge यांनी सांगितलं आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.